Shri Swami Samarth, Shri Swami Samarth.
नमस्कार स्वामी भक्तगण, Shri Swami Samarth Akkalkot या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. स्वामी भक्तगण, बुधवारी कोणत्या गोष्टी करायच्या आणि कोणत्या नाही हे या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. बुधवारचे स्वरूप परिवर्तनशील आणि सौम्य मानले जाते. बुधवार हे गणपती आणि लाल किताबानुसार आई दुर्गेचा दिवस आहे. कमकुवत मेंदू असणाऱ्यांनी बुधवारचे उपास करायला हवे, कारण बुधवार हे बुद्धी प्राप्त करण्याचा दिवस आहे. बुधवारी या गोष्टी आवर्जून कराव्यात. 1. महिलांनी स्वतःच्या कपाळावर कोरडं कुंकू लावा. 2. बुधवारी दुर्गा मातेच्या मंदिरात दर्शनास जावे. 3. पूर्व, दक्षिण आणि नैऋत्य पश्चिमी दिशेने प्रवास करावा. 4. या दिवशी शक्यतावर पैसे खर्च न करता धन संचित करण्याचा प्रयत्न करावा, असे केल्याने भरभराटी येते. 5. मंत्रणा, मंथन आणि लेखन कार्यासाठी हा दिवस योग्य आहे. 6. ज्योतिष, शेअर, दलाली सारख्या कार्यांसाठी हा दिवस शुभ आहे. 7. मंदिराच्या बाहेर बसलेल्या मुलीला बुधवारी अख्खे बदाम द्यावे, जेणेकरून घरातील रोगराई नाहीशी होते. बुधवारी या गोष्टी चुकूनही करू नये. 1. उत्तर, पश्चिम आणि ईशान्य दिशेने प्रवास करणे टाळावे किंवा करू नये. 2. बुधवारी हिरव्या भाज्या खाणे सोडून द्यावा. 3. बुधवारी पैशांची देवाणघेवाण करू नये. 4. बुधवारी मुलीच्या आईने आपले डोकं धुवू नये, असे केल्यास मुलीला आजार येतो किंवा तिला कुठल्या तरी समस्येला सामोरी जावं लागतं. श्री गुरुदेव दत्त, Shri Swami Samarth, जय जय swami samarth. स्वामी भक्तगण, हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक व शेअर करा आणि अशा नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.